घातला तरी म्हणली परसुमाची इथं कमीच आहे त्या चपात्या म्हणली.
म्हणजे स्वप्नात तू सांगते ती.
हां, आणि राजाबाई म्हणते बाया तुम्हाला द्यावा तर तुझी आई काय बी म्हणतीय, तुझी गंडाजी आई काय बी म्हणते म्हणलं, म्हणून मी दिला नाही बाया.
हं, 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 हां,
आणि दुसरं सापान पिवळं टुकलू गुडं चमकीचं लिहिली आणि तिकडं पलीकडे चपात्या वाळू घातलेल्या आणि मोहरं एवढा मोठा आटा मळते.
हं, हं,
तर मी म्हणलं बाया एवढा मोठा आटा आणि ह्या चपात्या वाळू घातल्या त्या बायना ताय दिलेल्या आहे त्या,
हं, हं.
असं ते काय होतंय त्याला, आपण खाऊ की.
मग या स्वप्नाचा अर्थ काय होईल?
तिसरा
होय. मला बी सपन असं पडलं की आजी भाकरी करते या.
आणि बावड्यात एसटीत बसलोय, नवा पोत आहे.
हां. सपनात का खरखरच?
अगं खरं खर्च तर.
हां,
आणि मामा इथून तिथून बा बाकडावर झोपलाय, बाकडावर झोपलाय आणि मी त्याला पायाकून बघते, म्हणलं ही मामाच आहे.
हां, हां. कोणचा मामा?
इथं ते दिलीप मामाच आहे म्हणलं.
हां, हां, हां.
आणि आई इकडच्या बाकडावर आणि मी त्याच्या शेजारच्या बाकडावर बसली.
हं, हं, हं,
मग थंड वाजते म्हणून त्याच्या पायावर मी मुंडकं टाकलंय.
हं,
मुंडकं टाकलंय तर ती घोरत होता. घोरल्यावर मला काय ओळखू आला नाही.
हं,
आणि मग पाय उचलला त्यानं, पाय उचलला की मी तटदिसनं उठून बसली.
हं, हं,
बया म्हणलं ही मामा आहे काय म्हणलं.
हं,
मग उठून बसला, तिकडं तोंड करून होता ते.
हं,
उठून बसल्यावर मग उठली त्याच्यापासनं, त्या खुर्चीवरनं उठली आणि मोहरा गेली.
हं,
मोहरा गेली ना अंधार गुडूप.
हं,
ते हे कसं झालं या
हं, हां,
फुल ह्या बगल्यानं जायचं की त्या बगल्यानं निघायचं, उडान टपून.
हां, हां,
त्या उडान टपून किरा अंधार बावड्यात, किरा अंधार, दुकानं चालू होती.
हां, हां, हां. कधीची गोष्ट आहे?
अगं आता पण पडलंय पाट.
सपन होय.
हां, किरा अंधारानं उभा राहिली गाडी, गाडी उभा राहिली.
हां.
ह्या चौकात उतरले, भटगाव चौकात, आईला नेलं एस टी स्टँडवर.
हं,
आणि पिशवी बी नाही.
हं,
गाडीला हानते गाडीला हानते, पळत पळत गाडी काय थांबाना.
हं,
मग आईला अंधारात एस टी स्टँडवर उतारलं.
हं,
आणि आता बाया म्हणलं मग तसल्या अंधारात मी थंड वाजत वाजत गेली, तिला आणली त्या साईडनं आणली वरी.
हं, हं,
तर वकील वस्ते पावतर ती जिसपीनं उकारलंय.
हं. हं.
मग आता भंगार घावलंय.
हं.
भंगार घावलंय तर आईला म्हणलं, आई तू अशी मी अशी येते म्हणलं, साहेब लोक बघतेली म्हणून मी रानातनं शिरली.
हं. हं.
रानातनं शिरले त्याच्या वांग्याची झाडं होती, डुकरी येलेली, कुत्री येलेली चढावर.
हां. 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 हां.
डुकरं बी काय भुकाना आणि कुत्री बी काय भुकाना.
हं.
त्यांच्या समोर चालली तर असे झाडाला धरलं, वांग्याचा काटा माझ्या हातात बसला.
बघ बाय.
घुसून एका बायला म्हणलं, आका पाणी, तिच्याच रानात आका म्हणलं पाणी द्यावं. पाणी दिल्यावर म्हणली, बाई तू भंगार घेते का?
हं.
तर तांब्याच्या तारा नाही नाही म्हणलं तर अर्धा किलो मला एक एक इथून असा पाण्यातनं काढून ठेवला येतं.
हं.
म्हणली घे, पैसा असला तर देण्याचं नको देऊ म्हणले, राहू दे.
हं. हं.
मग ते घेतलं आणि मुळ्या असते त्या मुळ्या,
हं.
मुळ्याचा भिडोळा आणला हितकाला असा उभा.
हां.
म्हणले ही बी आहे म्हणली तारा न्याजा.
हां.
मग असं दुमताय लागल्यावर मी म्हणलं, मावशी हे मुळे आहेत की कशाला हो?
हां.
म्हणली ती टाकून न्याजा. मग तशीच वर निघली. तर त्याच्यात आरती म्हणली, गाडी खा घावली असती, लागला होता गाड्याला बोटाला
हां. हां. म्हणजे सपान तुटलं.
तुटलं सर.
<laughs> खायला का सपनाचं तरी.
मग बघा आता हे.
<laughs> माणसं तर म्हणते ते बरं का, मनी वसे ते सपनी दिसे, पण आता खरं काय ते देवालाच खरं माहीत.
हम्म.
चला मित्रांनो, आईचं सपान ऐकून कसं वाटलं कमेंट करा नक्की. फॉलो सबस्क्राईब तर करा बाबांनो.